Dyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी. माऊली महावैष्णव संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीवर आणि त्यातील ओव्यावर आज आपण निरूपण करणार आहोत, चिंतन करणार आहोत. पृथ्वीच्या उत्पत्तीपासून आजच्या क्षणापर्यंत या विश्वाच्या ठाई जे चराचर आणि जे चैतन्य आहे ते कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहील. पृथ्वीवरील संपूर्ण मानवजातीचा इतिहास वाचला तर प्रत्येक युगामधील मानवामध्ये संघर्ष होता, आजही आहे आणि उद्याही राहील. साधुत्व, दुष्टत्व आणि धर्मपरायणता ही देखील युगातील प्रत्येक क्षणाचा भाग होती, आजही आहे आणि उद्याही राहील. हजारो वर्षाचे एक युग होते, परंतु हजारो युगांना कवेत घेणारे काही क्षण असू शकतात. गीता अभ्यास त्या क्षणापैकी एक, ज्याचे चिंतन या क्षणाला तुम्ही आम्ही करत आहोत आणि त्याचा आनंद घेत आहोत. असो, मुद्दा हा आहे की श्रीकृष्ण आणि माऊली अशा कोणत्या शक्तीच्या उगमस्थानाविषयी गीतेत चिंतन करत आहेत, त्याचाच अर्थ तत्वचिंतनाच्या स्वरूपात समजून घ्यावा लागेल. साधूंचे रक्षण, धर्माची प्रतिष्ठापना आणि दुर्जनांचा संहार करण्यासाठी प्रत्येक वेळेला युगायुगी मला अवतीर्ण व्हावं लागतं आणि त्यावेळी मी जन्माला येऊन हे कार्य करत असतो, असं श्रीकृष्ण म्हणतात. इतका सरळ, साधा, सोपा आणि भोळा भाबडा जीवनाचा अर्थ सांगण्यास श्रीकृष्णासारख्या तत्वचिंतकाची आणि माऊलींच्या पठडीतल्या अभ्यासकांची गरज आहे का? त्यामुळे श्रीकृष्ण विचारामधील तत्वांचा शोध तुम्हा आम्हाला घ्यावा लागेल. ही तत्वे मोत्यासारखी शुद्ध असली तरी ज्याप्रमाणे मोती शोधण्यासाठी समुद्राचा तळ गाठावा लागतो, एक वेळेलाच नाही तर अनेक वेळेला प्रयत्न करून मोती अंकित शिंपला सापडणार हे समजून घेऊन संयमपूर्वक प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याचे मनोधैर्य ठेवावे लागते. अगदी त्याप्रमाणे गीतेने सांगितलेली तत्वे माऊलींनी सुलभतेने हाती दिली असली तरी ती समजून घेण्यासाठी आम्हाला विचारांची बैठक व्यवस्थित बसवावीच लागणार आहे. वारंवार या विचारांचे चिंतन करून त्या स्वजीवनाशी पडताळून पाहावे लागेल. साधूंचं रक्षण म्हणजे नेमकं काय? साधुत्व प्राप्त झाल्यावर श्रीकृष्णास त्यांचे रक्षण करण्याची खरोखरच गरज भासणार आहे का? साधूकडे काय असते की ज्यामुळे श्रीकृष्णास त्यांचे रक्षण करावे लागेल? साधुत्व हे तर ईश्वरापेक्षाही श्रेष्ठतम असतं. मग ते प्राप्त झाल्यावर साधूंना रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णाकडे जाण्याची गरज भासणार आहे का? अत्री, अंगिरस, दुर्वास, भृगु या साधूंमध्ये देवांनाही हरवण्याचं सामर्थ्य असलेलं आपण अनेक पौराणिक ग्रंथात वाचलेलं आहे. नवनाथांसारख्या योग्यांच्या ज्ञानामध्ये एवढं सामर्थ्य होतं की विश्वातील विविध अलौकिक शक्तींचा प्रवाह बदलण्याची क्षमता त्यांच्या अस्त्रशस्त्रात होती. साधुत्व प्राप्तीनंतर ऋषितुल्य व्यक्तींना रक्षणाची गरज भासू शकते काय? बरं, त्यांच्याकडे लुटून घेऊन जाण्यासाठी आणि लौकिक अर्थाने त्यांचा छळ करून त्यांच्याकडील धनसंपत्ती लुटण्याजोगी परिस्थिती असते का? अंगावर असलेली भगवी वस्त्रे, पाणी पिण्यासाठी कमंडलू, गळ्यात तुळस, रुद्राक्ष यांच्या माळा, कपाळी गंध, वाढलेल्या जटा यापेक्षा वेगळे असे त्यांच्याकडे काय असते? त्यामुळे त्यांच्या रक्षणासाठी श्रीकृष्णाला जन्म घेण्याची आवश्यकता आहे का, याचा तुम्हा आम्हाला शांतपणे विचार करावा लागेल. माऊली त्यासाठी मदत करून या विचारावर खऱ्या अर्थाने प्रकाश टाकून यातील गर्भित अर्थ समोर ठेवतात. मग अज्ञानाचे अंधारे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली. साधुत्व म्हणजे ज्ञानसंपन्नता. या ज्ञानसूर्याच्या विचारांचे रक्षण करण्याची जबाबदारी अर्थात प्रत्येकामध्ये अस्तित्वात असलेल्या चैतन्यरूपी आत्मबोधाची. हा आत्मबोध किंवा चांगल्या विचारांचे रक्षण करण्यासाठीची मनामध्ये निर्माण होणारी भावना हाच तो तुमच्या माझ्यातील श्रीकृष्ण. सद्विचार, सद्भावना, सत्संगती, सदाचार, सदसहवास हेच साधुत्व. यांचे रक्षण करण्यासाठी तुमच्या माझ्यातल्या श्रीकृष्णास युगायुगी क्षणाक्षणाला अवतीर्ण व्हावेच लागेल. आणि त्यासाठीच माऊली ज्ञानाचा सहवास आणि त्या दिशेने प्रवास हाच जीवनोद्धाराचा मार्ग दाखवतात. तुमच्या माझ्यातील हा विवेक, सद्बुद्धी जागृत करण्याची आवश्यकता आहे. म्हणून माऊली ओवीतून अत्यंत सुंदरपणे व्यक्त होतात. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी. विवेकरूपी साधुत्व रक्षणाची जबाबदारी प्रत्येकाच्या ठाई असलेल्या ज्ञानरूपी श्रीकृष्णाने करायची असते. ज्या ज्या वेळी अविवेकाची काजळी निर्माण होईल त्या त्या वेळी प्रत्येकामध्ये अधर्म जागृत होईल. हा अधर्म घालवून प्रत्येकाला स्वधर्मरूपी सूर्य पाहावाच लागेल. म्हणूनच ज्ञानेश्वरीचे अमृत मंथन. प्रत्येकामधील स्वधर्म हाच ज्याचा त्याचा धर्म. सद्गुणांची, मूल्यांची, नीतिमत्तेची धर्मपताका खांद्यावर घेऊन स्वकर्म आचरणाच्या मार्गाने जात जात मानवतेच्या धर्माची स्थापना करावीच लागेल, नाहीतर सर्वनाश अटळ, अक्षम्य. म्हणूनच प्रत्येकातल्या श्रीकृष्णाला जागवत माऊली विवेकदीप उजळायला लावण्याचे आवाहन करतात. आणि हीच ती धर्म संस्थापना. या धर्म संस्थापनेसाठी स्वत्वाचा शोध तुम्हा आम्हाला घ्यावा लागेल. गीता ज्ञान अंतर्मुख होऊन आत्मसात करावं लागेल. विवेकनिष्ठ व्यक्तीच्या ठाई दुष्टबुद्धी राहूच शकत नाही. विवेक झाला, विवेक आला, विवेक प्रगटला की अज्ञानाचा, दुष्टत्वाचा, अहंकाराचा अंधार नष्ट झालाच झाला. या दृष्टीने तुम्हा आम्हाला श्रीकृष्ण तत्वज्ञानाच्या माध्यमातून मांडलेले साधुत्व, दुष्टत्व, धर्मपरायणता यांचं चिंतन करावं लागेल. साधुत्व, दुष्टत्व, धर्मपरायणता या सतत सातत्यपूर्ण प्रत्येकाठाई क्षणाक्षणाला निर्माण होणाऱ्या आणि अर्थात नष्ट पावणाऱ्या प्रक्रिया आहेत. माझ्या ठाई असलेला धर्म मला क्षणाक्षणाला सांभाळावा लागणार आहे. म्हणून ही संकल्पना ही युगायुगापासून क्षणाक्षणापर्यंत प्रत्ययास येणारी मूर्तिमंत प्रतिभा आहे. तिचाच साक्षात्कार ओळखणारा प्रतिभा संपन्न, ज्ञान संपन्न, विवेकनिष्ठ असतो आणि राहील. हे त्रिवार सत्य सांगताना माऊली म्हणतात, परी हेची ओळखा जो जगी, परी हेची ओळखा जो जगी, तो विवेकिया. एकूणच काय तर श्रीकृष्ण रूपात विवेकाने दर्शन घेऊन सद्गुणांची पहाट तुमच्या माझ्या ठाई प्रगट होऊन आत्मबोधाच्या सूर्याने जीवन कृतकृतार्थ होण्यासाठीच आजचा हा आत्मबोधानंद सोहळा मी आपल्या समोर मांडला आहे. माऊलींनी सांगितलेल्या विचारांची शिदोरी मी तुमच्या पुढ्यात वाढून ठेवलेली आहे. याचा आस्वाद आणि आनंद आपण सर्वांनी घ्यावा ही मनस्वी प्रार्थना. येथेच थांबतो. राम कृष्ण हरी.
Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram, Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.